बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
वैभववाडी तालुक्यातील श्री रासाई देवीचा वार्षिक जत्रोत्सव भाविकांच्या अलोट गर्दीत संपन्न झाला. विविध धार्मिक व सामाजिक उपक्रमाने हा उत्सव साजरा करण्यात आला. पाहुयात. माहेरवाशिणींच्या नवसाला पावणारी व भक्तांच्या हाकेला धावणारी श्री रासाई देवीचा जत्रोत्सव शनिवारी संपन्न झाला. सकाळी देवीची विधिवत पूजा करून या उत्सवाला प्रारंभ झाला. यानंतर आरती, कलशारोहण झालं. यात्रोत्सवानिमित्त आलेल्या भाविकांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. तसंच रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यामध्ये अनेक तरुणांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. यावेळी विविध योजनांसाठी आरोग्य विभाग, कृषी विभाग यांनी कक्ष उभारले होते. याद्वारे शेतकऱ्यांना farmer I D card, Ayushman card काढून देण्यात आलं. सायंकाळी महिलांसाठी होम मिनिस्टर जागर स्त्री शक्तीचा हा कार्यक्रम घेण्यात आला.
त्यानंतर मुंबई येथील गायक सुनील वाडकर यांचा गीत गायनाचा बहारदार कार्यक्रम पार पडला. त्याचवेळी जिल्हास्तरीय रेकॉर्ड डान्स स्पर्धा, दशावतारी नाटक आदी कार्यक्रमांनी उत्सवाची अधिक रंगत वाढली. जत्रोत्सवानिमित्त काढण्यात आलेल्या भव्य पालखी मिरवणूक सोहळ्यात अनेक भाविक सहभागी झाले होते. देवीचा उत्सव याची देही याची डोळा पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. भक्तिमय व श्रद्धापूर्ण वातावरणात हा उत्सव साजरा झाला.